एकदा एक विदेशी व्यापारी एका राजाच्या दरबारामध्ये आला. हा व्यापारी राजाला भेटला आणि म्हणाला, तुमचे अनेक मंत्री आहेत आणि त्या मंत्र्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल मी बरेच काही ऐकले आहे. त्या व्यापाऱ्यानं राजाकडे परवानगी मागितली की त्याला राजाच्या मंत्र्यांच्या ज्ञानाची चाचणी घ्यायची आहे. राजानंही त्या व्यापाऱ्याशी सहमती दर्शवली आणि सांगितले की तो आपल्या मंत्र्यांच्या बुद्धिमत्तेची चाचणी घेऊ शकतो. पुढे काय झाले? व्यापाऱ्यानं राजाला तीन मूर्त्या दिल्या. त्या तिन्ही मूर्त्या दिसायला एकसारख्या होत्या. मूर्त्या राजाला दिल्यानंतर व्यापाऱ्याने राजाला सांगितले की तुमच्या मंत्र्यांनी मला 3 दिवसात सांगावे की या एकसारख्या दिसणाऱ्या मूर्त्यांमध्ये काय फरक आहे. राजाने ही व्यापाऱ्याचा सल्ला मान्य केला आणि आपल्या राज्याच्या मंत्र्यांना बोलावून हे काम करण्यास सांगितले. पण एकसारख्या दिसणाऱ्या मूर्त्यांमध्ये काय फरक आहे हे कोणताही मंत्री सांगू शकला नाही. मग राजाने तेच काम सर्वात आवडत्या मंत्र्याला सांगितले. 3 दिवस पूर्ण होताच तो व्यापारी त्या प्रश्नाचे उत्तर जाणण्यासाठी राजाच्या दरबारात आला. राजाच्या त्या मंत्र्याने व्यापाऱ्याला सांगितले की या तीनही मूर्त्यांपैकी एक चांगली आहे, एक ठीकठाक आहे, तर एक खूप वाईट आहे. मंत्र्याचे हे उत्तर ऐकून व्यापारी आनंदित झाला. त्याने उत्तर कशाच्या आधारे दिले हे सांगण्यास सांगितले. तेव्हा तो मंत्री म्हणाला, ही जी पहिली मूर्ती आहे ती वाईट आहे. तिच्या तोंडातून तार जाते आहे, कारण तिला कुणी काही सांगितले तर ती गोष्ट ती सगळ्यांना सांगते. दुसरी जी मूर्ती आहे ती बरी आहे. तिच्या कानातून तार आरपार जात आहे, कारण तिला कुणी काही सांगितलं तरी ती लक्षपूर्वक ऐकते आणि दुसऱ्या बाजूनं बाहेर सोडून देते.
शेवटची मूर्ती काहीही सांगितलं तरी तिच्या लक्षात ठेवते. तिच्या कानातून तार आरपार जात नाही. ती तार फक्त एका बाजूनेच कानात जाते, दुसऱ्या बाजूने बाहेर पडत नाही. म्हणजेच ती कोणालाच बोलणार नाही, म्हणून ती बाहुली चांगली आहे. अशा प्रकारे मंत्र्याने दिलेले उत्तर ऐकून राजा आणि व्यापारी आश्चर्यचकित झाले. पण मंत्री इथेच थांबला नाही. त्याने त्या मूर्त्यांबद्दल आणखी सांगितले की पहिली मूर्ती ही अशा लोकांपैकी एक आहे की जे लोकांमधील गोष्टी इकडे तिकडे पसरवतात. दुसरी मूर्ती अशा लोकांपैकी एक आहे ज्यांना त्यांना काय शिकवले जाते हे समजत नाही. आणि शेवटची मूर्ती अशा लोकांमध्ये एक आहे जे त्या गोष्टी स्वतःपुरत्याच ठेवतात. मंत्र्याचे हे उत्तर ऐकून राजाला खूप आनंद झाला. त्या व्यापाऱ्यालाही समजले की त्याने राजाच्या मंत्र्यांच्या शहाणपणाबद्दल जे काही ऐकले होते ते अगदी बरोबर होते. आपल्या आयुष्यात देखील आपल्याला अशीच लोकं मिळत असतात ज्यांना आपण चांगले समजतो, पण तेच आपल्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावत असतात. आपण ज्यांना आपले समजून काही गोष्टी सांगतो ते त्या गोष्टी सर्वत्र पसरवत असतात. पण काही लोक मात्र असे असतात की जे ऐकून फक्त स्वतःकडेच ठेवतात. ते लोक चांगल्या लोकांच्या गणतीमध्ये मोजले जात असतात. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की आपल्या संपर्कात असणारी लोक ही कोणत्या मूर्तीच्या रूपामध्ये आहेत. माणसांना ओळखायला शिका, कारण माणूस ओळखणं खरंच आजच्या जगात खूप गरजेचं आहे. आपण कधीकधी कुणावरती अंधविश्वास ठेवतो आणि तोच मग आपला विश्वासघात करत असतो. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.